न्यायमूर्ती लोयांच्या मृत्यूप्रकरणी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्यासमोर ही सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश महत्त्वाची प्रकरणं ज्येष्ठता टाळून कनिष्ठ न्यायाधीशांकडे वर्ग करतात असा आरोप या 4 न्यायाधीशांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. न्यायमूर्ती लोया मृत्यू प्रकरणाच्या सुनावणीचा मुद्दाही यावेळी उपस्थित करण्यात आला होता. लोया मृत्यू प्रकरणाच्या चौकशीची मागणी करणारी एक याचिका काँग्रेसचे नेते तेहसीन पुनावाला आणि दुसरी याचिका बंधुराज लोणे यांनी दाखल केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज स्वित्झर्लंडच्या डाव्होस शहरामध्ये होत असलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये भाग घेण्यासाठी रवाना झाले. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये भारतीय पंतप्रधानांनी सामील होण्याची 20 वर्षातली ही पहिलीच वेळ आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या निमित्तानं गेल्या 3.5 वर्षात भारतात झालेल्या आर्थिक प्रगतीविषयी जगातल्या दिग्गज उद्योगपतींना माहिती देतील. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या मुख्य सत्रात पंतप्रधान मोदी प्रमुख वक्ते असतील आणि त्याचप्रमाणे या निमित्तानं दावोसमध्ये आलेल्या जगभरातल्या बड्या कंपन्यांच्या सीईओंसोबत पंतप्रधान विशेष चर्चा करणार आहेत. गेल्या वर्षी ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या यादीमध्ये भारतानं 42 स्थानांची उडी घेतली आणि त्यामुळे भारतातल्या भविष्यातील गुंतवणूक किती फायदेशीर ठरू शकते याविषयी सीईओंच्या बैठकीमध्ये मुद्दे मांडले जातील. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या 48व्या वार्षिक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी पहाटे स्वित्झर्लंडमधल्या डावोसला रवाना झालेत. या परिषदेत मुख्यमंत्री जागतिक पातळीवरील विविध उद्योग तसंच आर्थिक समूहांच्या प्रमुखांबरोबर चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत राज्यातले वरिष्ठ अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ या परिषदेत विविध उद्योग समूहांशी महाराष्ट्रातल्या गुंतवणुकीबाबत चर्चा करणार आहेत. या शिष्टमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव प्रवीण परदेशी, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक भूषण गगराणी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सेठी यांचा समावेश आहे. विविध उद्योगांसाठी राज्यात उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती देणं, राज्यातल्या पायाभूत सुविधांबाबतच्या प्रस्तावित प्रकल्पांच्या उभारणीत सहकार्य घेण्याबाबत प्रयत्न केले जाणार आहेत. पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या सीमेलगतच्या परिसरात काल संध्याकाळी विनाकारण केलेल्या गोळीबारात आणखी एका नागरिकाचा मृत्यू झालाय. गुरुवारपासून पाकिस्तानच्या शस्त्रसंधी उल्लंघनात 7 नागरिकांसह 12 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी आहेत. काल संध्याकाळी पाकिस्तानी लष्करानं जम्मूच्या अखनूर, कांचक, राजौरी आणि पूंछ सेक्टरमध्ये तोफांचा मारा सुरू केला आणि त्याला भारतीय सैन्यानं चोख उत्तरही दिलं. पण पाकिस्तानच्या बाजूने करण्यात आलेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला. नियंत्रण रेषेवरील भवानी, कारली या गावांवरही पाकिस्तानी लष्करानं तोफ गोळ्यांचा वर्षाव केल्याचं लष्करी सूत्रांनी म्हटलंय.
भाजपचं सरकार सत्तेवर आल्यानंतर बाबा रामदेव यांच्या पतंजली उद्योगाची भरभराट झाली. आता याच पतंजलीचे उत्पादनं महाराष्ट्र सरकार विकणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या आपले सरकार सेवा केंद्राच्या डिजिटल सेवेत बाबा रामदेव यांच्या पतंजलीच्या उत्पादनांना विक्रीसाठी ठेवण्याबाबत स्पष्ट GRच काढण्यात आलाय. एखाद्या खासगी कंपनीची उत्पादनं अशा पद्धतीनं सरकारमार्फत विकण्याची ही पहिलीच वेळ आहे. सरकार पतंजलीवर एवढं मेहरबान का असा सवाल उपस्थित केला जातोय. मूळ GR आपले सरकार सेवा केंद्राचा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विस्तार करण्यासाठी काढण्यात आलाय. आपले सरकार सेवा केंद्रामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवांमध्ये आधार, पॅन, पासपोर्ट आणि निवडणूक आयोगाच्या सेवांचा समावेश आहे. आणि आता त्यात रामदेव बाबांच्या पतंजलीला ई-कॉमर्समध्ये खास स्थान देण्यात आलंय. यासोबतच CAC बाजार आणि VLE बाजार यांचाही यात उल्लेख करण्यात आला आहे. औरंगाबाद लोकसभेसाठी औरंगाबादच्या शांतिगिरी महाराजांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी निवडणूक भाजपकडून लढणार असल्याचं शांतिगिरी महाराज म्हणाले. काही दिवसांपूर्वी भाजपच्या अनेक दिग्गज नेत्यांनी शांतिगिरी महाराज यांची भेट घेतली होती आणि त्यामुळे शांतिगिरी भाजपचे लोकसभा उमेदवार असल्याची चर्चा सुरू झाली होती. आणि आता त्या शांतिगिरी महाराजांनी घोषणा केली आहे, ते निवडणूक लढवणार हे नक्की झाले, पण भाजप मात्र सध्या यावर काहीही बोलायला तयार नाहीये. शांतिगिरी महाराजांचे सध्याचे खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासमोर मोठं आव्हान असू शकतं. 2009च्या निवडणुकीत शांतिगिरी महाराज अपक्ष म्हणून लढले होते आणि लाखभर मतं मिळवत खैरेंना चांगलंच झुंजवलं होतं. त्यात महाराजांनी आताच घोषणा करणं म्हणजे खैरेंना सुद्धा आतापासूनच कामाला लागावं लागणार आहे. लाभाचं पद स्वीकारल्याप्रकरणी आम आदमी पार्टीच्या 20 आमदारांना अपात्र ठरवण्याच्या निवडणूक आयोगाच्या शिफारशींवर राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शिक्कामोर्तब केलंय. त्यानंतर केंद्र सरकारने तात्काळ अधिसूचना जारी करून या आमदारांचं सदस्यत्व रद्द केलंय. यापूर्वी या कारवाईला आव्हान देत 7 आमदारांनी दिल्ली हायकोर्टात धाव घेतली होती. मात्र न्यायमूर्ती गीता मित्तल यांनी या आमदारांना अंतरिम दिलासा देण्यास नकार दिला होता. केजरीवाल यांनी 2015 मध्ये या आमदारांना संसदीय सचिव पदावर नियुक्त केलं होतं आणि त्यामुळे हे लाभाचं पद असल्याची याचिका दाखल करण्यात आली होती. 20 आमदारांचं सदस्यत्व रद्द झाल्यानंतरही दिल्लीतल्या केजरीवाल सरकारवर कोणतंही संकट नाही. 70 जागा असलेल्या दिल्ली विधानसभेत आपचे 66 आमदार आहेत.
इन्होंने हमारे 20 विधायक डिस्क्वालीफाई कर दिए। लेकिन मैं हमेशा ये कहता हूं, कोई ऊपर वाली ताकत है कोई ना कोई इस दुनिया के अंदर, इस सृष्टि में, जो इस पूरे ब्रह्मांड को चला रही है।
जब हमारी 70 में से 67 सीट आई थी, मैं सोचा करता था ये भगवान ने क्या करिश्मा कर दिया, हमारी औकात क्या है। छोटे से आदमी, गली के आदमी, हमारी औकात क्या थी। 70 में से 67 सीट। ऊपर वाले को पता था 3 साल बाद ये 20 डिस्क्वालीफाई करने वाले हैं, इतने दे दो, इतने दे दो इनको। गलत तो नहीं कह रहा जी? सच्चाई और ईमानदारी के रास्ते पे जब आप चलते हो तो बहुत कठिनाइयां आती हैं, बहुत बाधाएं आती हैं, आएंगी, स्वाभाविक है, होएगा ऐसा। ये सच्चाई का रास्ता आसान रास्ता नहीं है।
आणि आता पाहूया राज्यातल्या बातम्या संक्षिप्त स्वरूपात. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणारमध्ये एका व्यापाऱ्यानं शेतकऱ्यांना 30 लाखांचा गंडा घातला. योगेश्वर शर्मा असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. याबाबत बाजार समितीच्या सचिवांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. लोणार तालुक्यातल्या तसंच मराठवाड्यातल्या हिंगोली, जालना जिल्ह्यातल्या अनेक शेतकरी योगेश शर्माकडे शेतमाल विक्रीसाठी आणत होते. 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास त्यानं संपादित करत शेतमाल खरेदी करून घेतला. सद्यस्थितीत खरेदी केलेल्या शेतमालाचे चुकारे देण्यासाठी त्याने शेतकऱ्यांना चक्क जानेवारी 2017चे धनादेश देखील दिले. काहींना हिशोबपट्टी देऊन नंतर पैसे देतो म्हणून सांगितलं. शेतकऱ्यांनी मोठ्या विश्वासानं हे व्यवहार केले, मात्र शेतकऱ्यांची शर्मानं फसवणूक केल्याचं समोर आलंय. योगेश शर्मानं खरेदीदाराला माल विकला आणि लाखो रुपये कमवले. आता ही रक्कम शेतकऱ्यांना न देता हा अडत्या फरार झाला आहे. शेतकरी परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करतोय हे सत्य आहे. शेतीची स्थिती वाईट आहे. शेतकऱ्यांना उत्पादन होत नाहीच आहे आणि याशिवाय शेतमालाला भाव देखील मिळत नाहीये. मात्र शेतमालाचे भाव हे जागतिक स्तरावर ठरतात हे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं असं आवाहन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. वणी इथं राष्ट्रीय महामार्ग 930 वरोरा वणी सेक्शनचे चौपदरीकरण आणि पिंपळखुटी इथल्या अतिरिक्त दुपदरी रेल्वेचे ओव्हरब्रिजचं उद्घाटन करताना ते बोलत होते. शेतकऱ्यांना सिंचनाची सोय आणि अधिक उत्पादन मिळण्यासाठी केंद्र शासन प्रयत्नशील आहे. शेतीमध्ये नवनवीन संशोधनाची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं.
आज शेतीची स्थिती खरोखर वाईट आहे. आज आपल्याला जेवढं उत्पादन व्हायला पाहिजे तेवढं उत्पादनही होत नाही आणि जेवढी किंमत मिळायला पाहिजे ती किंमतही मिळत नाही. अनेक ठिकाणी कुठे कापसाचा पीक आहे बोंडअळीमुळे गेलेला आहे, सोयाबीनला भाव बरोबर मिळत नाही. आपल्या इथे आपण तुरीची डाळ मोठ्या आपण तूर लावली पण त्याचे भाव परवडले, चण्याच्या डाळीचे भाव कमी झाले. आज या सगळ्या स्थितीमध्ये हा सगळा प्रश्न शेतकऱ्यांनी नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे.
केंद्रातील आणि राज्यातल्या सरकारकडून आश्वासनांची खैरात सुरू असताना त्यांची अंमलबजावणी प्रत्यक्षात होत नसल्यानं या असंवेदनशील सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्षानं एल्गार पुकारलाय. येत्या 26 जानेवारी रोजी राज्यात सर्वत्र संविधान बचाव मार्चचं आयोजन करण्यात येणार असून राज्यभरात काँग्रेस कार्यकर्त्यांना सरकारविरोधात सक्रिय करण्यासाठी व्हिजन 2019 शिबिर आणि मतदारसंघनिहाय यंत्रांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी पालघर इथं जाहीर केलं. केंद्र शासनाच्या योजना, परराष्ट्र धोरण, शेतकऱ्यांच्या समस्या, रोजगार निर्मिती अशा अनेक बाबतीत शासन अपयशी ठरल्यानं तसंच सरकारची नागरिकांच्या समस्या सोडवण्याची भूमिका संशयास्पद असल्यानं त्यांना प्रतिकार करण्याचं काँग्रेस पक्षानं ठरवलं आहे. जळगावमधल्या सरकारी गोदामातल्या धान्य घोटाळ्याच्या चौकशीसाठी 2 दिवसांपासून जिल्ह्यात भारतीय खाद्य महामंडळाची पथकं तळ ठोकून आहेत. FCIकडून वाटपासाठी आलेलं धान्य आणि रेशन दुकानांसाठी वाटप केलेल्या मालाची तपासणी पथकाकडून करण्यात येते. दरम्यान 3 ते 4 दिवस गोदामांची तपासणी होणार असून घोटाळा निदर्शनास आल्यास संबंधित अधिकारी ठेकेदारांवर करण्यात येणार असल्याची माहिती पथकातल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. भुसावळमध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी धाड टाकून धान्य घोटाळा उघडकीला आणला होता.
गाडी भरते म्हणजे त्याच्यात माल कमी येतोय हे नेहमीचंच होतं. मी तक्रारही केलेली आहे, परंतु त्या दिवशी मग मी डायरेक्ट तहसीलदार साहेबांना घेऊन इकडे आले. गाडीतला माल खाली उतरवला आणि तो चेक केला. त्याचा गोणी मागे म्हणजे 5 ते 6 8-8 किलो का एका 50 किलोच्या गोणी मागे 8-8 किलो माल कमी होता. आणि मग मी लगेच एक आदरणीय नाथा भाऊंना फोन केला.
त्यावेळेस जी तक्रार झाली त्यावेळेस जी ट्रकमध्ये टेम्पोमध्ये जो साठा होता तो साठा गोदामाच्या ऑफिसच्या शेजारच्या रूममध्ये ठेवण्यात आलेला आहे सील करून. तो त्यानंतर जे उघडण्यात आल्यानंतर त्याचा हे होणार. आता जे काही गोदाममध्ये साठा आहे त्याचे मोजणी वगैरे करून त्याची वजनं घेऊन त्याचा रिपोर्ट आम्ही शासनाला सादर करू आणि सार्वजनिक पण करू.
साताऱ्यातल्या सुरुची बंगल्यासमोर झालेल्या राड्याप्रकरणी आमदार शिवेंद्र राजेंच्या कार्यकर्त्यांना जामीन मिळाला आणि त्यानंतर या कार्यकर्त्यांनी कशाचाही मुलाहिजा न बाळगता थेट रुग्णालयामध्ये जल्लोष सुरू केला. साताऱ्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या आनेवाडी टोलनाक्यावरून वाद आहे आणि या वादातून झालेल्या राड्याप्रकरणी आमदारांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली होती. नाशिक पोलिसांनी नामचीन गुन्हेगार आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 23 गुंडांना शहरातून 2 वर्षांसाठी तडीपार केलंय. नाशिक शहर झोन 1 मधले पोलीस स्टेशनचा गुन्हे अभिलेखाची पडताळणी करून ही कारवाई करण्यात आली आहे. अजून किमान 50 जण यापुढच्या यादीत आहेत.
महिला अत्याचार विरोधी मंच आणि अंकुर ट्रस्ट यांच्या माध्यमातून पेण इथं खास महिलांसाठी पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिल्लीमधल्या निर्भया बलात्कार प्रकरणानंतर सुरुवात झालेल्या या महोत्सवाचं यंदाचं 5वं वर्ष आहे. महिला सक्षमीकरण आणि स्त्री पुरुष समानतेचा संदेश देणं हा यामागचा उद्देश आहे. शिर्डी दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री रामकृपाल यादव यांनी राहाता तालुक्यातल्या निघोज इथं जाऊन तिथल्या पंतप्रधान आवास योजना आणि शबरी आवास योजनेतल्या घरकुलांची पाहणी केली. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी 12 लाख घरकुलं देण्यात येणार आहेत आणि त्यासाठीची भरीव आर्थिक तरतूद केंद्र सरकार करत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. एक धक्कादायक बातमी पिंपरीमधून कंजारभाट समाजातल्या कौमार्य चाचणी विरोधात जनजागृतीचं काम करणाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमधले प्रशांत इंद्रेकर आणि त्यांचे साथीदार कौमार्य चाचणी विरोधात सोशल मीडियावरून जनजागृती करत होते. त्यांच्या समाजातल्या एका लग्नाला ते गेले असताना काही तरुणांनी त्यांना मारहाण केली. समाजाच्या रूढी परंपरांना विरोध का करता असा सवाल करत मारहाण करण्यात आली. प्रशांत इंद्रेकर यांनी या विरोधात पिंपरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला आहे. प्रशांत आणि त्यांचे साथीदार स्टॉप व्ही रिच्युअल नावाचा व्हॉट्सअप ग्रुप चालवत होते. हंगामातल्या पहिल्या हापूस आंब्याच्या पेटीचं पुण्यामधल्या मार्केट यार्डात आगमन झालं. गुलटेकडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डातल्या फळांचे व्यापारी शिवलाल भोसले यांच्याकडे हंगामातल्या पहिल्या आंब्याची आवक झाली आहे. भोसले यांच्या गाळ्यावर हापूसच्या 3 पेट्यांची आवक झाली. दाखल झालेल्या तिन्ही पेट्यांना प्रत्येकी 11,111 रुपये इतका भाव मिळाला. थंडीचं प्रमाण कमी झाल्यानंतर मार्चमध्ये हापूस आंब्याचं नियमित राज्यभरातल्या मार्केटमध्ये आगमन होईल. यावर्षी थंडीचा काहीसा परिणाम मोहरावर जरी दिसत असला तरी सर्वसामान्यांच्या आवाक्यातला आंबा हा एप्रिलपर्यंत येईल असं व्यापाऱ्यांना वाटतंय.
गेली मी 40 वर्षे पहिला आंबा मार्केटमध्ये मी घेतो. आंबा घ्यायचं कारण असं आहे की ज्यावेळेस आंबा एवढा महाग घेणारे माणसं कमी असतात, परंतु काही लोकांची मुलं मुली कोण नातेवाईक फॉरेनला असतात, ते नेमकी त्या सीजनच्या वेळेस ती इथं नसतात आणि त्यांना हा रत्नागिरी आंबा मिळत नाही. मग आज तो काही भावात त्यांची आमच्याकडून आम्हाला 100-200 रुपये नफा देऊन काही भावात घ्यायची त्यांची अपेक्षा असते. अशा करता ते लोक आंबे आमच्याकडून घेतात. आज बाजारामध्ये साधारण 3 पेट्या आल्या आहेत. 2 पेट्याचा भाव 11,111 निघाला आणि एका पेटीचा भाव 7,551 निघाला.
रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते माटुंगा असा लोकल प्रवास करून माटुंगा रेल्वे स्थानकाची पाहणी केली. मध्य रेल्वेचं माटुंगा रेल्वे स्थानक हे संपूर्णपणे महिला व्यवस्थापन करत असलेलं देशातलं पहिलं रेल्वे स्थानक आहे. या निमित्तानं पियुष गोयल यांनी महिला कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. तसंच रेल्वेच्या विविध भावी उपक्रमांची त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
हम महिलाओं की सुरक्षा का वर्ष मनाएं रेलवे में, बच्चों की सुरक्षा का वर्ष बनाएं रेल्वे में। जो ह्यूमन ट्रैफिकिंग की बड़ी समस्या बढ़ती हुई नजर आ रही है पूरे विश्व में, उस समस्या में भारतीय रेल क्या योगदान दे सके, भारतीय रेल और हमारे रेलवे स्टेशन में तैनात सभी अधिकारी कैसे महिलाओं के शोषण, महिलाओं या बच्चों के साथ जो अत्याचार होता है उसको रोकने के लिए क्या-क्या प्रयोग कर सकें, उस पे रेल्वे पूरी तरीके से बल देने वाला है।
प्रत्येकालाच व्यंगचित्र काढता येणं शक्य नसतं, मात्र व्यंगचित्रांची कला ही समाजात रुजवण्याची जबाबदारी प्रतिभावान व्यंगचित्रकारांनी घ्यायला हवी, असं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय. सरकारच्या धोरणांविषयी काही गोष्टी पटत नसल्यास व्यंगचित्रकारांना आपल्या चित्रातून भाष्य करायला हवं. स्पॅनिश व्यंगचित्रकार डेव्हिड लोप्सच्या व्यंगचित्रांमध्ये सातत्यानं सरकारविषयक धोरणांविषयी भाष्य केलेलं असल्यानं सरकारला त्याच्या व्यंगचित्रांविषयी दहशत असायची. महाराष्ट्रातही व्यंगचित्रकारांची परंपरा मोठी आहे. डेव्हिडप्रमाणे व्यंगचित्रकारांनी व्यंगचित्रातून सरकारी निर्णयाविरोधात कठोर भूमिका घ्यायला हवी, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. अखिल भारतीय मराठी व्यंगचित्रकार संमेलन आयोजित हास्यदर्शन सोहळ्यात विविध व्यंगचित्रकारांनी काढलेल्या व्यंगचित्रांचं प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं आणि त्यावेळी ते बोलत होते. विश्वकल्याण आणि विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आत्मबळ मिळावं याकरता अमरावतीमध्ये श्री गजानन महाराज पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजकांनी एकाच वेळेस 21,000 भाविक पारायण करतील अशी व्यवस्था केली होती. मात्र भाविकांची वाढती नोंदणी आणि सहभाग पाहता सुमारे 40 ते 45 हजार भाविकांनी श्री गजानन महाराज ग्रंथाच्या महापारायण सोहळ्यामध्ये भाग घेतला. महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध गणपती मंदिरांपैकी एक असणाऱ्या टिटवाळा इथल्या महागणपती मंदिरात माघी उत्सवाला सुरुवात झाली आहे. सालाबादाप्रमाणे यंदा देखील मोठ्या उत्साहात महागणपती मंदिरात गणेश जन्माचा सोहळा भक्तिमय आनंदी वातावरणात संपन्न झाला. गणेश जयंतीनिमित्तानं हजारो भाविकांनी श्री गणेशाचं दर्शन घेतलं. गणेश जन्म सोहळ्यानंतर महाआरती आणि महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात आणि वारकऱ्यांच्या भजनात भव्य पालखी मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. आणि आता पाहूया क्रीडा आणि मनोरंजन विश्वातल्या काही बातम्या. अकोल्यात रविवारपासून राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेला सुरुवात झाली. 19 वर्षाखालील मुला-मुलींसाठी स्पर्धा आहे. देशभरातून 600 खेळाडू, प्रशिक्षक आणि पंच यामध्ये सहभागी झालेत. राज्याच्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलंय.
पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानला पराभूत करत भारतीय संघानं दृष्टीहीनांच्या विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. या विश्वविजयानंतर भारतीय संघाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. भारतीय क्रिकेटपटूंचा अभिमान असल्याचं म्हणत भारतीय क्रिकेटपटू केदार जाधवनं या संघावर कौतुकाची थाप मारली आहे.
खूप आनंदाची गोष्ट आहे भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी की आपण क्रिकेटचा विश्वचषक जिंकला आहे अंधांचा. पण आपण हे दाखवतं की भारतामध्ये क्रिकेट हे किती मोठ्या प्रमाणावर म्हणजे लोकांना आवडतं आणि लोक पण त्याला एका धर्मासारखंच जपतात आणि पूजा करतात.
बालकलाकार प्रफुल्ल भालेरावचा मृत्यू झालाय. आज पहाटे मालाडजवळ झालेल्या रेल्वे अपघातात प्रफुल्लचा मृत्यू झालाय. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या बारायण सिनेमात त्याची भूमिका होती. तसंच झी मराठीवरच्या कुंकू मालिका तसंच तू माझा सांगाती या मालिकेतही प्रफुल्लनं भूमिका केल्या होत्या. अभिनेता रणवीर सिंगनं त्याच्या आगामी पद्मावत या सिनेमासाठी भरपूर मेहनत घेतली होती. अलाउद्दीन खिलजी या व्यक्तिरेखेसाठी पिळदार शरीरयष्टी बनवण्यासाठी जिममध्ये तासन तास त्यानं घालवले होते. आता रणवीर त्याच्या पद्मावत या सिनेमानंतर गल्ली बॉय या आगामी सिनेमाच्या तयारीला लागलाय. गल्ली बॉय या सिनेमासाठी केलेलं रणवीरचं हे ट्रान्सफॉर्मेशन सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालंय. हसीना या सिनेमानंतर अभिनेत्री श्रद्धा कपूरचा एकही सिनेमा प्रदर्शित झाला नाहीये. प्रसिद्ध बॅडमिंटनपटू सायना नेहवालवर आधारित बायोपिकमध्ये श्रद्धा झळकणार आहे. या सिनेमाच्या शूटिंगमध्ये ती व्यस्त असली तरी वेळेत वेळ काढून आपल्या मॅनेजरच्या वाढदिवसाच्या पार्टीला श्रद्धानं आवर्जून हजेरी लावली. ऐश्वर्या राय बच्चन आणि विवेक ओबेरॉय यांचं अफेअर तर सगळ्यांनाच माहिती आहे. कधी काळी हे प्रेमीयुगुल लग्नाच्या रेशीम गाठीत अडकणार होतं. काळ बदलला आणि ऐश्वर्याचं अभिषेक बच्चन बरोबर लग्न झालं. त्यानंतर ऐशनं विवेककडे ढुंकूनही बघितलं नाही. पण नुकताच एका कार्यक्रमादरम्यान ऐश्वर्या आणि विवेकचा एक सेल्फी सोशल मीडियावर व्हायरल होतोय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या बॉलिवूड सेल्फीच्या निमित्तानं ऐश्वर्या आणि विवेक एकाच फ्रेममध्ये दिसले. शालोम बॉलिवूड कार्यक्रमात जवळपास एका दशकाच्या अंतरानंतर हे दोघं एकत्र दिसले. स्वतः नेतन्याहू यांनी शेअर केलेल्या या सेल्फीत अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, करण जोहर, प्रसून जोशी, इम्तियाज अली यासह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींचा समावेश आहे.
पुण्यात रविवारी संध्याकाळी संगीत रसिकांनी बोटांमधल्या कलेचा आविष्कार अनुभवला. सतारीवर नीलाद्री कुमार आणि तबल्यावर पंडित विजय घाटेंनी वसंतोत्सवाचा मनोहारी समारोप केला. आणि फास्ट बातम्यांमध्ये जाता जाता याच आविष्काराची खास झलक.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.